नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर दुर्वा, आज काय बनवायचं?
medu vada.
डाळ नाही भिजत घातले मी,
बनव ना.
बनवू? ठीक आहे, पंधरा मिनिटात होईल बघ.
पंधरा मिनिटात.
हां, डाळ न भिजत घालता दाखवू बनवून. तर मंडळी, आता दुर्वाची फरमाईश आहे की medu vada बनव. तर मी डाळ काय भिजत नाही घातले, तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला पण ती आवडेल. रव्याचे मेंदूवडे, काही डाळ भिजत घालायची गरज नाही आहे. अचानक मुलांनी सांगितलं की मला medu vada खायचा आहे, तर तुम्ही लगेच बनवू शकता. त्याच्यामध्ये काही असं नाही आहे की डाळ भिजत घाला, हे करा ते करा, काही नाही. तुम्ही बिंदास रव्यापासून मेंदूवडे एकदम खुसखुशीत होतील. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. चला किचनमध्ये. तर मंडळी, आता आपण आलोय किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे रव्याचे कुरकुरीत मेंदूवडे. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही करून बघा. तर चला बघूया आता ह्या रेसिपीला काय काय साहित्य लागते. या ते इथे मी एक वाटी रवा घेतलाय, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता अशा बारीक चिरलेला आहे. त्यानंतर मिरची, किसलेला अद्रक आहे, एक उकडलेला बटाटा आहे आणि तांदळाचं पीठ. हे आपल्याला दोन किंवा तीन चमचे घ्यायचे. चवीनुसार मीठ आणि जिरं. तर मंडळी हे बघा, इथे मी आता पॅन ठेवलेला आहे, चांगलं गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते आणि हा पाऊण अर्धाच्या थोडं खाली, तर मी एक ग्लास आणि अर्ध्याच्या थोडं खाली असं एवढं पाणी टाकलेलं आहे, कारण आपलं एक वाटी रवा आहे. तर हे पाणी गरम होऊन दे. तर आपलं पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल. तेल जर नसेल टाकायचं तर एक चमचा तूप पण तुम्ही टाकू शकता. तर तर आता ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची. तर बघा, आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि एका साईडने आपल्याला ते हलवायचं आहे.
पूर्ण एक वाटी मी रवा टाकलेला आहे आणि हा पूर्ण आपल्याला असा पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. चांगला असा फ्राय करायचा आपल्याला ते पाण्यामध्ये. हे बघा, चांगला आपला पाण्यामध्ये असा फुलणार आता तो. तर हे पूर्ण आपल्याला असं एकजीव होईस्तोपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. तर बघूया आता. हे बघा, आता आपला रवा थोडा फुललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून हे आता आपण ताटामध्ये काढूया. तर हे सगळं आपण एका ताटामध्ये काढूया. तर आपलं हे बॅटर थंड होईस्तोपर्यंत आपण चटणी घेऊया बनवून, खोबऱ्याची हिरवी चटणी. तर हे थंड होऊन देऊया. तर आता आपण चटणी बनवूया. तर चटणीसाठी काय काय साहित्य लागते ते बघा. इथे मी ओलं खोबरं घेतलंय, तीन मिरच्या घेतल्या, तिखट तुमच्या आवडीनुसार, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरं लागणार आहे आपल्याला, बस. तर पहिलं खोबरं टाकूया त्याच्यामध्ये, मिरची, लसूण आणि कोथिंबीर, तर हे सगळं एकत्र टाकूया. त्याच्यानंतर जिरं, एक चमचा जिरं, त्याच्यानंतर मीठ चवीनुसार, थोडंसं पाणी टाकून आपण त्याला मिक्सरला लावूया. तर आपलं वाटण झालेलं आहे. हे बघा आपलं वाटण आता मी डिशमध्ये काढते सगळं.
हे बघा, ही हिरवी चटणी. तर तुम्हाला ह्यावरून फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, कारण मी याला फोडणी नाही देणार आहे, कारण आम्हाला अशीच आवडते. तर तुम्ही फोडणीवरून राई, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग अशी वरून जर तेलाची फोडणी दिली ना तरी सुंदर लागतं, पण आम्ही शक्यतो असंच खातो, त्याच्यामुळे मी ह्याला फोडणी नाही देणार आहे. तर आपलं आता चटणी झालेली आहे. तर आता आपण जे आता आपण बनवलेलं आहे रव्याचं, आता ते साहित्य आता आपण मिक्स करूया. तर हे बघा, आता आपलं हे थंड झालेलं आहे थोडं, तर त्याच्यामध्ये आपण अद्रक टाकूया, मिरची टाकूया, कढीपत्ता आपण कापलेला आहे बारीक तो टाकूया, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर हा बटाटा आहे तो याच्यामध्ये असा किसून टाकूया. बटाट्यानी पण टेस्ट चांगली येईल त्याच्यामध्ये, त्यामध्ये त्यामुळे आपण बटाटा ॲड करतोय. आणि एक चमचा जिरं, मीठ आपण याच्यामध्ये अगोदरच टाकलेलं आहे त्यामुळे मीठ नाही टाकणार आहे याच्यामध्ये. आणि हे तांदळाचं पीठ आपण दोन चमचे. आता हे सगळं आपल्याला आता मिक्स करायचं आहे, सगळं असं मळून घ्यायचं आपल्याला, अशा गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. हे बघा, आपलं आता हे पीठ मळून झालेलं आहे रव्याचं. हे बघा, पूर्ण गोळा झालेला आहे आता. हे बघा, हे बघा, असा गोळा तयार करायचा. तर आपलं हे मळून झालेलं आहे. तर पाण्याचा हात आपल्याला घ्यायचा आहे असा, आणि त्यातला एक गोळा घ्यायचा असा. तुम्हाला आता केवढ्या साईजचा हवा आहे, मोठा छोटा मीडियम त्यानुसार. तर मला ह्या साईजचा हवा आहे, तर हे असं असं होल करायचं आहे, थोडंसं असं प्रेस करायचं आहे आणि मधी असं होल पाडायचा आहे.
हे बघा, असा होल पाडायचा. तर सगळे गोळे आता आपण असे करून घेऊया. पाण्याचा हात लावायचा आणि थोडंसं दाबायचं आणि मध्ये होल पाडायचा असा. हे बघा, आता सगळे गोळे आपल्याला असे करून घेऊया. हे बघा, आता आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. तर आता हे आपल्याला तळायचे. तर हे बघा, इथे मी आता कढई ठेवलेली आहे आणि तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. आणि गॅस शक्यतो मीडियम ठेवा, फास्ट ठेवू नका. आता आपले वडे जळतील. तर आता एक एक मी ह्याच्यामध्ये वडे सोडते. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. लगेच पलटी करा कारण तेल तापलेलं आहे अगोदरच. आता एक साईड होऊन द्या आपल्याला. असं हलवत राहायचं म्हणजे आपलं जळणार नाही वडे. असं सारखं हलवत राहायचं म्हणजे सगळीकडून ते भाजल्या पण जातं. हे बघा, पलटी करायचे. थोडेसे असे लालसर झाले का मग आपण ते काढूया. तर हे बघा, हे बघा आपले वडे चांगले भाजले गेलेले ते बघा. हे बघा, तर आता हे आपण डिशमध्ये काढूया. तर दुसरे पण वडे आता त्याच्यामध्ये आपण सोडूया. आता बारीकच गॅस ठेवला आहे मी. तर आता ही साईड होऊन देऊया, मग पलटी करूया. ते बघा, आता आपले दुसरे पण वडे झालेले आहेत. ते बघा, हे बघा, ते पण चांगले मस्त झालेत. तर आपण हे डिशमध्ये काढूया. हे बघा, आता आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. हे बघा, चांगले तळले पण गेलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्याचा पीस तोडून दाखवते. हे बघा, हे बघा कसे खुसखुशीत झाले ते बघा. आवाज येतो बघितला, गरम आहे. हे बघा कसे खुसखुशीत झालेत. हे बघा. तर मंडळी, आता मी तुम्हाला दाखवला एक medu vada तोडून दाखवला, तर बघितलं तुम्ही खुसखुशीतपणा आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि पटकन अशी होणारी रेसिपी, मुलांनी सांगितलं मम्मी मला मेंदूवडे खायचे, तर तुम्ही ही रेसिपी पटकन करू शकता. काही डाळ भिजत वगैरे घालायची गरज नाही आहे. तर तुम्ही या पद्धतीमध्ये हे असे मेंदूवडे करा. तर इथे chatni घेतलेली आहे आणि मी आता दुर्वाला ट्राय करायला देते. तर मंडळी हे बघा, मी आता हे दुर्वाला देते टेस्टसाठी. बघू आता काय बोलते. दुर्वा सांग, खाऊन सांग, टेस्ट सांग मला, कसे झाले? कुरकुरीत आहे का? तोडल्यावर कसा वाटला तुला?
आवाज आला कुरकुरीत, कुरकुरीत आवाज.
हां, आवाज आला, खाऊन दाखवू.
मसाला क्रिस्पी.
पण असं वाटतं का तू medu vada खाते?
हा.
असं वाटत नाही ना रव्याचे मेंदूवडे? दाखव खाऊन. तोंडातला चावलाच तरी आहे का?
मग
का नुसतं तोंडात ठेवलाय आणि मला खोटं खोटं सांगते?
अरे खोटं खोटं काय, खरंच सांगणार.
हां, दाखव. हा तोडून दाखव, हा दुसरा तोडून दाखव.
कोणता हा?
हम्म
हा बघा आवाज.
आहे ना खुसखुशीत? टेस्ट कशी आहे ती सांग मला.
एक नंबर.
नक्की असं वाटत नाही ना की रव्याचे मेंदूवडे आहेत?
ना.
नक्की ना? आवडला ना तुला?
एक नंबर.
आणि चटणी कशी झाली? चटणी पण सांग.
छान झाले.
चटणी पण आवडली? मीठ वगैरे बरोबर आहे?
हो.
हां, आवडलं तुला?
हो.
तर मंडळी, मी रव्याचे मेंदूवडे बनवले, तर दुर्वाला खूप आवडले. ती बोलते की असं वाटत नाही की आपले उडदाच्या डाळीचे मेंदूवडे आहेत. तर ह्या पद्धतीत नक्की तुम्ही करा, वेळ खूप कमी लागतो आणि लहान मुलं आवर्जून खातील की त्यांना असं वाटणार पण नाही की रव्याचे मेंदूवडे. आणि कसं डाळ पण भिजवायची गरज नाही तुम्हाला लागणार आहे. पटकन कोणी सांगितलं मला medu vada खायचं तर पटकन किचनमध्ये जाऊन बनवून टाकायचं. खुसखुशीत असे होतात, छान होते रेसिपी. तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही ही नक्की ट्राय करा. ध्रुव, आवडली ना?
हो.
सांग आपल्या सगळ्यांना,
तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आवडली ना?
हो.
तर मंडळी परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.